नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्याला पाहायला मिळतंय की प्रतापला एका इन्व्हिटेशन कार्ड आलेलं असतं आणि त्यावर प्रताप सुभेदार अँड फॅमिली असं लिहिलेलं असतं मित्रांनो. आणि मित्रांनो, म्हणजेच आता घरातल्या सर्वांना आमंत्रण केलेलं असतं. प्रताप बोलतो की पनवेलमध्ये पेप्सी जे बिझनेस एक्सपोर्ट होणार आहे ना, त्यांनी आपल्या सर्वांना तिथे आमंत्रण दिलेलं आहे. त्यावर कल्पना बोलते की आणखीन कोण कोण येणार आहे त्यावर हा या बिझनेस एक्सपोर्टला. त्यावर आता प्रताप पण ते सर्व पाहू लागतो. त्यात आता महिपत शिखरेचं सुद्धा नाव असतं. त्यानंतर इकडे बिझनेस एक्सपोर्टचं आमंत्रण महिपत शिखरेला देखील आलेलं असतं. तर साक्षी बोलते की बिझनेस एक्सपो हो हे तर खूप हे असतं ना, आणि हे एक सक्सेसफुल बिल्डर म्हणून तुम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन आलं. तर इकडे महिपतचं नाव पाहून पूर्ण आजी बोलते की प्रताप, तो महिपत शिखरे किती वाईट माणूस आहे, तुला माहितीच आहे. तो येणार आहे म्हटल्यावर मी तुला असं एकट्याला जाऊ देणार नाही. त्यावर सायली बोलते, आपल्या घरातल्या सर्वांना आमंत्रण आहे ना म्हटल्यावर आम्ही दोघे येतो तुमच्यासोबत, म्हणजेच आपण सगळे एकत्र असल्यानं तो महिपत तुमच्याजवळ येणारच नाही. तर येणाऱ्या भागात आता सुभेदार कुटुंब जे आहे त्या बिझनेस एक्सपोच्या पार्टीला जे आहे ते जाणार असल्याचं दिसते आणि तिथे त्यांना महिपतच्या विरोधात आणखी काही पुरावे जे आहे ते मिळतील का, हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का हो, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.